यश अबॅकस पट्टणकोडोली यांच्यामार्फत पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. पट्टणकोडोली येथे चेअरमन श्री वसंतराव बोंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तुंग यश मिळवलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये यश अबॅकसच्या वतीनं श्रद्धा पब्लिक स्कूलची विद्यार्थी कुमारी प्रीती अविनाश साबळे, इयत्ता सहावी, हिला प्रथम क्रमांक देण्यात आला. तिला स्पोर्ट्स सायकल भेट देण्यात आली. या परीक्षेसाठी एकूण 300 विद्यार्थी बसले होते. यामधून त्याची निवड करण्यात आली. कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय प्राध्यापक बी. के. चव्हाण, अध्यक्ष, खोची हायस्कूल खोची, अध्यक्ष, कृष्ण उद्योग समूह खोची, प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री अमर प्रताप सरनाईक, chairman, Sanjeev English medium school, माननीय अरुण पांडुरंग पाटील, वरिष्ठ अधिकारी, महाराष्ट्र शिक्षण सेवा वर्ग 1, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली, तसेच सत्कार मूर्ती माननीय श्री सलीम मुजावर sir, chairman, Shraddha public school Kagal, राजे विक्रमसिंग फाउंडेशन आदर्श प्राचार्य पुरस्कार, मुश्रीफ फाउंडेशन आदर्श प्राचार्य पुरस्कार 2 वर्ष, अपूर्वा अमर सरनाईक, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल कोल्हापूर, आदर्श शिक्षिका पुरस्कार, लोकमत आविष्कार महारत्न पुरस्कार, सौ सुमेधा महादेव सरदेसाई, franchise holder of Kotak securities व senior agency associate in Kotak life इन्शुरन्समधील successful महिला, श्री महेश कुमार गजानन नाझरे, श्री महेश कुमार गजानन नाझरे, कोल्हापूर विमानतळ प्राधिकरण समिती सल्लागार सदस्यपदी निवड, श्री सचिन कुमार हिंदुराव शिंदे, पत्रकार, दैनिक सकाळ कोल्हापूर, आदर्श पत्रकार पुरस्कार 2024, डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशन, श्री तेजवान मुजावर, दैनिक महान कार्य, कागल शहर प्रतिनिधी व न्यूज प्रतिनिधी, तसेच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन श्री वसंतराव बोंगाळे, चेअरमन, श्री सुनील वसंत बोंगाळे सर, दीपाली सुनील बोंगाळे मॅडम यांनी केलं.